की 500 हजाराला तुम्ही लाचार होऊ नका, स्वाभिमानाने तुम्ही मतदान करा.
आणि एकजूट आहे ही 5 जिल्ह्यामध्ये या 36 जिल्ह्यापैकी सुरुवात झालेली आहे. अंतर्गत बौद्ध समाज आता कुठेतरी एकत्र यायला लागलेली आहे.
दर्शक हो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचे रणधुमाळी सुरू आहे आणि निवडणुकीचा अंतिम टप्पा आहे. 4 दिवसावरती निवडणूक लागणार आहे आणि ह्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमेदवार, कार्यकर्ते, पक्ष हे प्रचाराला लागलेले आहेत. आम्ही आता कंटोन्मेंट vidhansabha मतदारसंघामध्ये आहोत. कंटोन्मेंट vidhansabha मतदारसंघ हा मागासवर्गीयांसाठी राखीव आहे आणि या ठिकाणी बौद्ध समाजाच्या वतीने एक महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आलेली आहे. या बैठकीच्या अनुषंगाने नेमकं काय ठरलेलं आहे, काय बैठकीत ठरलं, हे ज्या बैठकीचे आयोजक आहेत अतुलजी भवले त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अतुलजी, काय सांगाल तुम्ही की आता तुम्ही बौद्ध समाजाची मिटिंग घेतलेली आहे आणि साधारणतः 100-150 लोक या मिटिंगला होते, नेमकं काय होतं?
ही मीटिंग घेणं गरजेचं होतं, कारण 2009 पासून हा मतदारसंघ या ठिकाणी राखीव आहे. परंतु राखीव जागेमधून जे काही आम्ही लोकांनी निवडून दिलेले उमेदवार होते इथून मागे, ते सर्व जे उमेदवार होते त्यांनी म्हणजे यावेळेला अतिशय चुकीचा अशा निर्णयाचं या ठिकाणी त्यांनी समर्थन केलेलं आहे. सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून त्यांनी उपवर्गवारी या ठिकाणी लादून घेतलेली आहे आणि ती उपवर्गवारी ही सर्व समाज घटकांना या ठिकाणी धोकेदायक आहे. तोडाफोडा राज्य करा या नीतीचा अवलंब या ठिकाणी या लोकप्रतिनिधींच्या खांद्यावरती बंदूक ठेवून हे सरकार या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून करत आहे. ही भूमिका या ठिकाणी माझ्या मते त्यांची चुकीची आहे आणि म्हणून आम्हाला आज बौद्ध समाज असेल, SC ST मधला जो काही समूह असेल, ज्या काही जाती समूह असतील, यांच्यासाठी हा झालेला निर्णय धोकादायक आहे. आणि आमची पूर्ण खात्री आहे की या BJP गव्हर्नमेंटनं ह्या सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून हा निर्णय या ठिकाणी लावून घेतलेला आहे.
तुम्ही या मीटिंगमध्ये काय ठरलं?
या मीटिंगमध्ये आम्ही हे ठरवलेलं आहे की वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या मतदारसंघामध्ये निलेश भाऊ आल्हाट यांना वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे आमचा समस्त बौद्ध समाज बांधव हा या ठिकाणी निलेश भाऊ आल्हाट यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहे. हा निर्णय या ठिकाणी आम्ही आज घेतला.
हा जो प्रयोग आहे तुमचा कंटोन्मेंट मतदारसंघापुरताच आहे का कसा काय?
नाही, या प्रयोगाची नांदी ठिणगी म्हणजे आज या पुण्यातून पडलेला आहे. तसं पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा प्रयोग जो आहे तो अंतर्गत बौद्ध समाजाची जी काही बैठक आहे, जे काही या ठिकाणी एकजूट आहे, ही 5 जिल्ह्यामध्ये या 36 जिल्ह्यापैकी सुरुवात झालेली आहे. अंतर्गत बौद्ध समाज आता कुठेतरी एकत्र यायला लागलेली आहे, ही चांगली गोष्ट आहे.
पण तुम्ही सगळे एकत्र येत आहे, परंतु शासनाच्या वतीने जी लाडकी बहीण योजना आणलेली आहे त्याच्यामधून महिला आकर्षित झालेल्या आहेत, यावेळेस त्यांना मतदान करतील असं दिसतं चित्र.
लाडकी बहीण योजना जी आणलेली आहे शासनानं, मी या शासनाला विचारतो की मागच्या अधिवेशनामध्ये एक पेन्शनसाठी मोर्चा निघाला होता नागपूर विधिमंडळावरती.
त्या पेन्शनधारकांना पेन्शन द्यायला यांच्याकडे पैसे नाही आणि निवडणूक डोळ्यावरती ठेवून लाडकी बहीण योजना या ठिकाणी यांनी राबवलेली आहे. ही योजना तात्पुरती आहे, मी 100% सांगतो. सरकारकडे पैसे नाही आहेत आणि जर हे सरकार पुन्हा जर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जर पुन्हा सत्तेवरती येणार असेल तर महागाईचा कळस गाठलेला असेल, मी या ठिकाणी निश्चितपणे सांगू शकतो.
पण आता ह्या मिटिंगच्या माध्यमातून तुम्ही लोकांना काय आवाहन करणार आहात?
या मीटिंगच्या माध्यमातून मी एवढं सांगू शकतो की पुणे शहरातील कॅन्टोन्मेंट vidhansabha मतदारसंघातील समस्त आमच्या बौद्ध समाजाला तसेच तमाम मतदारांना आम्ही विनंती करत आहोत की यावेळेला आपण निलेश भाऊ आल्हाट, त्यांचं चिन्ह गॅस सिलेंडर आहे, यांना मतदान करून त्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मतांना आपण निवडून द्यावं असं मी या ठिकाणी यांना आवाहन करतो. तसेच माझ्या महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांना आम्ही पुणे शहरातील कॅन्टोन्मेंट मतदारसंघातील सर्व समाज बांधव त्यांना आर्ततेची हाक देतोय की आपण देखील राखीव मतदारसंघातील आपल्या चळवळीचे जे काही उमेदवार असतील, तो गरीब असू द्या, त्यांनाच निवडून द्या, त्यांनाच मतदान करा, असं आम्ही सगळे बौद्ध समाजाच्या वतीने आम्ही त्यांना आवाहन करतोय.
ज्यांच्याकडे फुले शाहूंचे विचार नाहीत अशा येड्या बागड्यांनी काय तर चार भेटे घेऊन होत नाहीये. इथं जागृत लोक झाले आहेत, इथं परेशान लोक एकत्र झालेले आहेत, सगळ्या बहुजनाला कळलेल्या गल्ली गोळा सगळ्याला माहिती काय आहे ते. RS BJP Congress एक सांगणे, तुम्ही किती पैशाचा भडीमार पाडा, ह्यो बहुजनांचा मागासवर्गाचा वार्ड आहे, मागासवर्गाचा माणूस मागासवर्गाचे जागृत झालेले आहेत, तुमच्या पैशाला ते भीक घालणार नाही. एवढं सांगून कुणी किती काही केलं तरी समाज एकवटलेला आहे. इथं बौद्ध समाज एकवटलेला आहे, ख्रिश्चन माळी सगळ्या प्रकारचे लोक एकवटले आहेत. तुम्ही प्रसार माध्यमातून बघत असाल.
तर अख्खा समाज एकवटलेला आहे. वंचितच्या उमेदवाराच्या मागं हा बौद्ध समाजच नसून सगळे वंचित घटक एक झालेले आहेत. मागील जर काही तुम्ही घटना पाहिल्या तर जे बौद्धांवर अन्याय अत्याचार झाले त्यावेळेस हे जे प्रस्थापित आमदार हे कुठेच नव्हते. ज्यावेळेस भीमा कोरेगाव घडलं त्यावेळेस हे दोन आमदार कुठे होते? हे आमच्या पाठीशी कधीच उभे राहिलेले नाही. हे समाजाचे आमदार कधीच नव्हते. आज ह्या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांच्या विचारातून जो उमेदवार इकडे आलेला आहे निलेश भाऊ आल्हाट, तो खऱ्या अर्थाने बहुजनांचा उमेदवार आहे, तळागाळातल्या वंचितांचा उमेदवार आहे असं आम्ही मानतो. त्यामुळे आम्ही निलेश भाऊ आल्हाटांना किंवा वंचित बहुजन आघाडीला हा आम्ही पाठिंबा दिलेला आहे. वैशाख फाउंडेशन, त्याचबरोबर अखिल घोरपडी गाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती, सिद्धार्थ सेवा प्रतिष्ठान आणि श्रावस्ती बुद्धविहार यांच्यामार्फत आम्ही व अख्ख्या घोरपडी गावातून निलेश भाऊ आल्हाट यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांना आम्ही निवडून आणणारच.
6 महिन्यापासून एक जनजागृती बौद्ध समाजामध्ये केली, त्याचं हे फलित आहे की आज कॅन्टोन्मेंटमध्ये एक आंबेडकरी विचाराचं एक तरुण या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात आहे आणि निलेश जे आल्हाट जे आहे ते सातत्याने बौद्धांच्या ज्या लेण्या आहेत त्या संदर्भामध्ये संवर्धन करण्यासाठी त्यांचा जो खटाटोप चाललेला आहे आणि ज्या बौद्ध लेण्या आहेत त्या अस्तित्वात आहेत त्यांचं संरक्षण कसं करता येईल असा एक युवक या ठिकाणी, एक बौद्ध समाजाचा, बाबासाहेबांच्या विचाराचा एक युवक या ठिकाणी कॅन्टोन्मेंटमध्ये एक बौद्ध समाजाचा उमेदवार अत्यंत प्रबळ असा आणि तगडा उमेदवार या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने दिलेला आहे.
पण आता काय सांगाल तुम्ही मतदारांना, काय सांगाल? उमेदवार दिला ठीक आहे,
मतदारांना मी या ठिकाणी आव्हान करतो की मी बौद्ध समाजाच्या जे निलेश जे आलाट आहेत हा नुसता बौद्ध समाजामध्ये जन्म घेतलाय म्हणून मतदान करा म्हणत नाही, तर एक बाबासाहेबांच्या विचाराचा एक युवक या ठिकाणी बाबासाहेबांची जी चळवळ आहे ती चळवळ पुढे नेण्याचं या ठिकाणी काम करतो. दोन्ही उमेदवार हे SC आहेत, दोन्ही उमेदवार हे बौद्ध तर आहेत, परंतु ज्या वेळेस SCवर असेल, मातंग समाजावर असेल, बौद्ध समाजावर असेल, चर्मकार समाजावर असतील, जे अन्याय होतात त्यांचे मुर्दे पाडले जातात, त्यांचे बलात्कार केले जातात, हे दोन आमदार कुठल्या सभागृहामध्ये आवाज उठवलाय मला दाखवा. ह्या दोन्ही आमदारांनी कुठल्या कुटुंबाला भेट दिली असं एखादं मला उदाहरण दाखवा. तर अशा ह्या आमदारांना तुम्ही निवडून कसं देणार? माझं प्रामाणिक असं म्हणणं आहे की बौद्ध समाजाने अत्यंत जागरूकपणे आंबेडकरी विचाराचा एक तरुण या ठिकाणी उभा राहिलेला आहे. मी आपल्या सर्व कॅन्टोन्मेंटमधल्या मतदारसंघातील सर्व जातीच्या धर्मातील लोकांना मी विनंती करणार आहे, पण खास करून जे बौद्ध मंडळी आहे ती या मतदारसंघामध्ये विजयाचं मतदान त्यांचं आहे, त्यांनी प्रचंड मताने त्याला विजयी करावं आणि एक आंबेडकरी विचाराचा तरुण विधानसभेमध्ये पाठवा असं मी आपल्याला या ठिकाणी आव्हान करतो.
तुम्ही का माघार घेतली?
मी अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज भरला होता आणि निलेश भाऊ आल्हाट हे वंचित आघाडीचे उमेदवार घोषित झाले आणि माझ्या मताशी जे मला लोकसभेला मतदान झालं तर मी 5व्या क्रमांकावर होतो, तर ते मतदान निलेश भाऊंना मिळावं आणि त्या मतदानामध्ये विभाजन होऊ नाही, तर त्याच्याकरता मी त्यांना पाठिंबा दिला आणि त्यांचा विजय हो ह्याच्यासाठी मी त्यांच्या मागं थांबलो आहे आणि माझे मतदार बी त्यांच्या पाठीशी आहे.
मी सर्व समाजांना एकच सांगू शकते की जी आता जी चळवळ चाललेली आहे बौद्ध समाजाची, ही फक्त एका व्यक्तीसाठी नाहीये, पूर्ण समाजासाठी आहे. तर मी भाजप आणि काँग्रेसला हेच आवाहन करल की तुम्ही जे ह्याच्यासाठी मतदानासाठी जे पैसे वाटताल, जे घरोघरी जाऊन महिलांना तुम्ही पैसे द्यायचं ही दाखवताल. तर माझ्या पूर्ण समाजाला मी एकच विनंती करल की 500 हजाराला तुम्ही लाचार होऊ नका, स्वाभिमानाने तुम्ही मतदान करा. बाबासाहेबांनी आपल्याला मतदानाचा हक्क दिलेला आहे. जे कवडी मोल नाहीये त्याचं मोल म्हणजे करोडो नाही लाखोनी आहे. तर तुम्ही मला एवढं सांगायचंय की त्या ह्याला तुम्ही बळी पडू नका आणि जे पैसे वाटायला येतील त्यांना दारातनच तुम्ही हाकलून द्या, हेही मी त्यांना सांगू शकते.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.